Good morning. आज आम्ही सकाळी सकाळी लवकर कुळस्वामीला जाण्याचं प्लॅनिंग केलं आमच्या. आणि बघा, जसा आम्ही प्लॅन बनवला तसा हा पाऊस सुरू आहे. दिसतोय का पाऊस यामध्ये? तर आता काय करावं, मी नैवेद्य तर करून घेते. काय करूया बघूया काय होतं ते. पाऊस आता बऱ्यापैकी बंद झालेला आहे. मी काय करते आता, थोडंसं डाळ देवाच्या नैवेद्यापुरती डाळ शिजवून घेते. म्हणजे नैवेद्य होतील एवढंच पुरण होईल त्याचं, तेवढंच करून घेते. ते छोट्याशा कुकरमध्ये ह्याच्यामध्ये मी हळद, मीठ आणि तेल टाकते थोडंसं. हळद, अर्धी चिमूटभर मीठ आणि थोडंसं तेल. सरांसाठी साबुदाणा भिजत घातलेला आहे. खिचडी बनवायची आहे त्यांना, पीठ मळून ठेवलेलं आहे. इकडे कुकर चालू आहे डाळीचा. तर ही पहा आपली डाळ शिजलेली आहे. आता मी डाळ बाहेर काढून यामध्ये घालून घेते. कढई मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेली आहे. आता हे पाणी ॲक्च्युली जर मी घरी बनवलं, म्हणजे घरी म्हणजे मी जर बनवलं असतं आपल्याला रेग्युलर सणासाठी, तर हे कट मी काढून घेतला असता. पण आता मी यामध्ये हा आटवून टाकते. थोडंसं नैवेद्यावर घालण्यापुरतं पाणी काढून घेते. साधारण हे एवढं. आता मी यामध्ये गूळ आणि वेलची मी यामध्ये वाटून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं तूप ॲड करून घेते. देवाच्या नैवेद्यामध्ये एक लक्षात घ्यायचं असतं की तो थोडाही खाली लागला म्हणजे करपला नाही पाहिजे, याची काळजी घ्यावी लागते. तर मी जास्त याला परतणार नाही आहे, आता बस करणार आहे. तर अशा पद्धतीने आपली पुरणासाठीची डाळ आता तयार आहे. तर तेल गरम करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये नैवेद्यापुरती कुरवडी घालून घेते.
इकडे मी सरांच्या खिचडीसाठी शेंगदाणे भाजत आहे, कारण मग नंतर मला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पुरण पण बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाणे बऱ्यापैकी आपले भाजत आलेले आहे. आता मी हे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता ह्या सेम भांड्यामध्ये मी हे जे मी आपण डाळ शिजवून घेतलेली आहे, जी मी या वाटीमध्ये काढून घेतली होती, ते मी आता त्याच्यामध्ये घालून घेते आणि बारीक करून घेते, म्हणजे मला नैवेद्य करायला झालं. तोपर्यंत आपली मशीन ही झालेली आहे. एक मिनटाचं टायमिंग राहिले, तेवढ्यात माझं होऊन जाते. आता हे पुरण बारीक झालेलं आहे, ते मी या वाटीमध्ये परत काढून घेते. आता हे भांडं मी धुवून घेतलेलं आहे. यामध्ये हिरवी मिरची बारीक करून घेते साबुदाण्याच्या खिचडी. आता गॅस चालू करते. साबुदाण्याच्या खिचडीसाठी बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची बारीक केलेली आहे. कढई तापलेली आहे, तोपर्यंत मी बटाटे कापून घेते. आता मी याच्यामध्ये तूप ॲड करते. आता यामध्ये मी हिरवी मिरची, मीठ टाकेल थोडंसं आणि झाकून ठेवेल एक दोन तीन मिनटासाठी. आता हा साबुदाणा आहे, यामध्ये मी थोडीशी साखर घालून घेईल आणि आपल्या चवीनुसार मीठ. सेंधव मीठ आहे त्यामुळे थोडंसं पिंकिश दिसत आहे. आता मी हे काढून घेते. बऱ्यापैकी बटाटा फ्राय झालेला आहे आणि जो अर्धा कच्चा आहे तो खिचडीसोबत शिजून येईल. तर हे मिक्स केलेले मी काय झालं, मीठ आणि साखर टाकलं आहे त्यामध्ये. तो साबुदाणा मी ॲड करून घेते. तर यालाही थोडीशी स्टीम बसू द्यायची. इकडे तवा ठेवून मी इकडे नैवेद्याची तयारी करते. तर साबुदाण्याला बऱ्यापैकी स्टीम बसलेली आहे, थोडं आता ओलसर वाटतंय. तर मी यामध्ये आता आपण जो शेंगदाण्याचा कूट बारीक केला होता तो घालून घेते. बस एवढंच.
अशा पद्धतीने आता मी याला थोडंसं स्टीम द्यायला अजून परत ठेवते. एक पाच दहा पाच मिनिट झाकून ठेवलं ना की मस्त खमंग वास येईल आणि बटाटा जो आपला अर्धा कच्चा आहे तोही वाफवून निघेल. इथं आपली खिचडी रेडी झालेली आहे. इकडे मी पुरणाचे असे नैवेद्यासाठी हुंडे करून ठेवलेले आहेत, त्याच्या आता मी नैवेद्य करून घेते आणि नैवेद्य भरल्यानंतरच तुम्हाला दाखवते. आता मी काही चपात्या पण यामध्ये बनवलेल्या आहेत जाताना घेऊन जायला सोबत, कारण भूक नसावी पण शिदोरी असावी या विचाराची मी आहे. हे सगळं बाजूला काढून ठेवते आणि हे आहेत आपले नैवेद्य जे मी जसेच्या तसे इकडे डब्यामध्ये ट्रान्सफर करते. आणि हा भात बघा मी ओडूसाच नैवेद्यापुरताच अगदी शिजवून घेतलेला आहे. तो मी एका वाटीमध्ये घालून हा भात मी नैवेद्यावर डायरेक्ट न भरता मी ह्याच्यामध्ये घेते, कारण ते मिक्स होऊन जाईल. आणि हे कापड असं हे करून याच्यामध्ये आपण कोरवडी ठेवून देऊया. आणि ह्या नैवेद्य भातावर तूप, गूळ आणि आपण जो कट ठेवला होता थोडासा कट आता याच्यावर गुळाचा खडा ठेवते. पुरणपोळीमध्ये गूळ आहेच तरी पण मी ठेवते. हा घरच्या देवासाठी नैवेद्य भरलेला आहे. आता मी हे घरी राहिलेलं, अरे मनीला चपाती आणि एका वाटीत दूध दे. आणि ह्याच्यामध्ये चपाती, ह्याच्यामध्ये खिचडी आणि आता ह्याच्या वरचा जो डबा आहे याच्यामध्ये मी शेंगदाण्याची चटणी घालून घेते. तर ही शेंगदाण्याची चटणी त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करते, खूपच ड्राय वाटते. आणि हा आपला डबा तयार आहे. फायनली माझं किचनमधलं काम झालेलं आहे. आता गॅस खालून गॅस बंद करून घेते खालून आणि आता मी माझं आवरून घेते. माझं आवरून होईपर्यंत मोबाईल चार्जिंगला लावते, मग आपण परत तुमच्या तुमच्याशी बोलू. तर अशा पद्धतीने आवरून झालेलं आहे आता माझं देवाचं द नैवेद्यावर प्लेट झाकून ठेवते.
निरंजनचा आवरून झालेला आहे. निरंजन, पाणी तर घे मला प्यायला.
Sir sir sir.
आता आम्ही निघालेलो आहोत आणि गाडी आहे बाहेर. निरंजन अजून मनीला खायलाच घालतोय.
म्हटलं मला येते पण.
अरे, इतक्या तर ती थोडे खाणार आहे की.
हुडकून हुडकून खाल्लं, बाकीचं मांजरानं खाल्लं.
चलो. मेंढ्यावाल्यांचं मेंढ्याचं चरणं सुरू आहे. आणि फाय आणि आता आम्ही फायनली सगळे बसलेलो आहोत गाडीत.
तर चला.
तीन आहोत. Bye बाय.
चला.
जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण.